10वी 12वीच्या परीक्षांचा निकाल यंदा नेहमीपेक्षा लवकर लागणार असल्याची माहिती आहे. 15 मे पूर्वी दोन्ही वर्गाचा निकाल लागणार असल्याची माहिती राज्य शिक्षण बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. यंदा नेहमीपेक्षा 10 दिवस लवकर परीक्षा सुरू झाल्यानं निकालही काहीसा लवकर लागणार असल्याचं समजतंय. सोन्या चांदीच्या दरामध्ये मोठी वाढ झाली आहे. शुक्रवारी सोन्याच्या दरात 1339 रुपयांची वाढ होत थेट 91 हजारांवर पोहोचले. चांदीच्या दरात सुद्धा एकाच दिवसात तब्बल 2275 रुपयांची वाढ झाली आहे. दरवाढीनंतर चांदी जीएसटीसह प्रति किलो 1,04,545 रुपयांवर पोहोचली आहे. राज्यात दूध दरात 2 रुपयांची वाढ झाली. उन्हाळ्यामुळे दूध संकलनात झालेली घट आणि वाढत्या मागणीमुळे दुधाच्या दरात 2 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. आता गाईच्या दुधासाठी प्रति लिटर 56 ते 58 रुपये आणि म्हशीच्या दुधासाठी 72 ते 74 रुपये मोजावे लागणार आहेत. मध्य रेल्वेकडून कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी 50 पेक्षा अधिक विशेष ट्रेन चालवण्यात आल्यात आणि यासोबत पनवेल चिपळूण दरम्यान अतिरिक्त मेमू देखील उपलब्ध आहेत आणि खासगी वाहतूकदारांकडून देखील 30 ते 40% अतिरिक्त गाड्या सोडण्यात आल्या. IRCTCच्या वेबसाईटवर रेल्वेच्या आरक्षण सुरू होताच 3 मिनिटांमध्ये फुल झालंय आणि त्यामुळे सुट्टीनिमित्तानं गावी जायचं तरी कसं असा प्रश्न सर्वसामान्य प्रवाशांना पडलाय. एजंटकडून जास्तीचे पैसे देऊन तिकीट काढल्यास लगेच कन्फर्म तिकीट कसं मिळतं असा प्रश्न आता नागरिक विचारतात. शिमग्यासाठी 2 लाखाहून अधिक मुंबईकर कोकणामध्ये गेलेत आणि त्यांच्यासाठी रेल्वे, ST महामंडळ तसंच खासगी वाहतूकदारांकडून अतिरिक्त गाड्यांची व्यवस्था करण्यात आली होती. होळी आणि शिमगा हा कोकणातला एक महत्त्वाचा आणि मोठा जल्लोषात साजरा केला जाणारा सण आहे. मध्य रेल्वे आणि हार्बर मार्गावर रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या ठाणे ते कल्याण स्थानकादरम्यान मेगा ब्लॉक असेल तर हार्बर मार्गावर पनवेल ते वाशी स्थानकादरम्यान मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या दरम्यान ट्रान्स हार्बर मार्गावरचा लोकल नेरूळ ते पनवेल दरम्यान बंद राहणार आहेत. पश्चिम रेल्वेनं प्रवाशांना मोठा दिलासा दिला. रविवारी पश्चिम रेल्वेवर कोणताही मेगा ब्लॉक घेण्यात येणार नाहीये, त्यामुळे बाहेरगावी गेलेल्यांचा परतीचा प्रवास हा सुखकर होण्याची शक्यता आहे. होळी आणि धुलिवंदनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांच्या वाहतूक शाखेनं नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांविरोधात विशेष मोहीम राबवली. गुरुवारी आणि शुक्रवारी असे 2 दिवस राबवण्यात आलेल्या विशेष मोहिमेमध्ये वाहतुकीचे नियम मोडल्या प्रकरणात 17,495 चलन जारी करण्यात आले आणि याद्वारे 1,79,00,000 रुपयांचा दंड चालकांना ठोठावण्यात आला. राज्याला उन्हाचा चटका बसतोय, उष्णतेची लाट कायम असल्याची माहिती आहे. विदर्भातल्या ब्रह्मपुरी सर्वाधिक उष्ण शहर आहे, तर ब्रह्मपुरीचं तापमान 42 अंशांवर पोहोचले. विदर्भामध्ये उष्णतेची लाट कायम असल्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय.
नाशिकच्या येवल्यामध्ये उन्हाचा कडाका वाढलाय. गेल्या काही दिवसांपासून परिसरामध्ये उन्हाचा कडाका अधिक तीव्र झालाय. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक ताकापासून बनलेल्या मठ्ठ्यानं आपली तहान भागवतात. येवल्यामध्ये ठिकठिकाणी मठ्ठा विक्री होताना दिसतीये. विदर्भातल्या 3 जिल्ह्यामध्ये अतिउष्ण तापमानाचा इशारा देण्यात आलाय. अकोला, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये 24 तासांसाठी अतिउष्ण तापमानाचा इशारा दिलाय. मार्च महिन्यामध्ये तापमान 42 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले. यामध्ये आणखी 3 ते 4 अंश सेल्सिअसपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. बँक कर्मचारी 2 दिवसीय संपावर जाण्यावर ठाम असल्याची माहिती कळतीये. बँक कर्मचारी संघटनांनी सर्व श्रेणीमध्ये त्वरित नोकर भरती आणि 5 दिवसांच्या कामकाजाचा आठवडा यासह अन्य प्रलंबित मुद्द्यांवर तातडीनं निर्णय घेण्याची मागणी केली आहे. त्यामुळे 24 आणि 25 मार्चला बँक ग्राहकांचे हाल होण्याची शक्यता आहे. राज्यात दूध दरामध्ये 2 रुपयांची वाढ झाली आहे. उन्हाळ्यामुळे दूध संकलनामध्ये झालेली घट आणि वाढत्या मागणीमुळे दुधाच्या दरात 2 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. आता गाईच्या दुधासाठी प्रति लिटर 56 ते 58 रुपये आणि म्हशीच्या दुधासाठी 72 ते 74 रुपये मोजावे लागणार आहेत. राज्यभरातल्या 400 वर्षापूर्वीच्या 6 कोटी कागदपत्रांचं डिजिटलायझेशन पूर्ण झालेलं आहे आणि मुंबईतल्या पुराभिलेख संचालनालयाकडून हे काम पूर्ण करण्यात आलंय. शिवकालीन, पेशवेकालीन, निजामकालीन असे एकूण 17 कोटी ऐतिहासिक दस्तऐवज उपलब्ध आहेत. आधुनिक जीवनशैलीचा आरोग्यावर दुष्परिणाम होत असल्याचं दिसून येत आहे. तरुणांमध्ये उच्च रक्तदाब, मधुमेह, लठ्ठपणा आणि हृदयविकार, फुफ्फुस विकाराचे आजार वाढलेत. उच्च न्यायालयानं गायक कैलाश खेर यांच्याविरुद्धची फौजदारी कारवाई आता रद्द केली आहे. कैलाशा झुमोरे या अल्बममधल्या आक्षेपार्ह दृश्यांमुळे धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप खेर यांच्यावर होता आणि विशिष्ट वर्गाच्या लोकांना नापसंत असलेली कृती धार्मिक भावना दुखावणारी असू शकत नाही असं न्यायालयानं म्हटलंय. सांगलीमध्ये आज जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. जयंत पाटील वेगळी भूमिका घेणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत आणि त्यामुळे जयंत पाटील यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. भिवंडीतल्या मराडेपाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं मंदिर उभं राहिलंय आणि या मंदिराच्या लोकार्पणाचा सोहळा सुरू झालाय. आमदार किसन मोरे यांच्या हस्ते गोमातेचं पूजन करून महाद्वाराशी श्रीफळ देत मंदिरामध्ये प्रवेश करण्यात आला. अक्कलकोट तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी 368.71 कोटी रुपये शिखर समितीनं मान्यता दिली आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या शिखर समितीनं मान्यता दिली. या आराखड्यामुळे श्री स्वामी समर्थांच्या मंदिर परिसराचं रूपडं आता पालटणार आहे.
अपात्र 11 अर्जदारांना म्हाडाकडून अखेरची संधी दिली जाणार आहे. महिलेनं पैसे उकळल्याच्या प्रकरणानंतर या 11 जणांना संक्रमण शिबिरातली घरं देण्यासाठी सुनावणी होणार आहे. 21 मार्च रोजी ही अंतिम सुनावणी होणार आहे. मुंबईतल्या वरळी पोलीस कॅम्पमधल्या इमारतींच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष करू नका, भविष्यात इथं दुर्घटना घडू नयेत याची काळजी घ्या, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्यात. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नावर हे लेखी उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिले. राज्याला लवकरच मुख्य माहिती आयुक्त मिळणार आहेत. माहिती आयोगाचे मुख्य आयुक्त आणि अमरावती, नागपूर, छत्रपती संभाजीनगर इथल्या विभागीय माहिती आयुक्त अशी 4 पदं रिक्त आहेत. यासाठी योग्य उमेदवारांचा शोध सुरू आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वाहनांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. होळीनंतर गावदेवीची पालखी मिरवणुकीसाठी गावी जाणाऱ्यांची संख्या जास्त आहे. मात्र माणगाव आणि टेंपाले या 2 ठिकाणी रस्त्याचं काम हे अर्धवट राहिले आणि 5 किलोमीटर अंतर कापण्यासाठी 1.5 तासांचा कालावधी लागत होता. सणासुदीचा काळ असल्यामुळे पश्चिम रेल्वे मार्गावर या रविवारी कुठल्याही प्रकारचा ब्लॉक घेतला जाणार नाहीये. उद्याच्या रविवारी कोणताही मेगा ब्लॉक नसल्यामुळे सर्व ट्रेन्स या वेळेत धावतील आणि त्यामुळे प्रवाशांना ब्लॉकपासून सुटका असणार आहे. रायगडच्या वार्षिक विकास आराखडा अखेर मंजूर झालेला आहे आणि पुढील आर्थिक वर्षासाठी 481 कोटींचा हा विकास आराखडा राज्यस्तरीय समितीनं मंजूर केला. पालकमंत्री पदाच्या वादामुळे वार्षिक विकास आराखडा रखडलेला होता. गेल्या वर्षीच्या तुलनेत जवळपास 49 कोटींचा निधी विकास कामांसाठी उपलब्ध होणार आहे. प्रशासनानं आराखडा मंजुरीसाठी सरकारकडे पाठवलेला आहे. बीज सोहळ्यासाठी देहू नगरपंचायत प्रशासन आता सज्ज झालंय. बीज सोहळ्यासाठी देहू नगरीमध्ये मोठ्या संख्येनं भाविक दाखल होतात. त्यासाठी नगरपंचायतीनं वारकऱ्यांसाठी 1000 मोबाईल टॉयलेट्स आणि फिरती स्वच्छतागृह सज्ज ठेवली आहेत. महिलांसाठी विशेष सोय सुद्धा प्रशासनानं केली आहे. इंद्रायणी नदी घाट परिसराची स्वच्छता प्रशासनानं केली आहे. अवकाशात सोडलेल्या स्पाडेक्स उपग्रहांची डी डॉकिंग प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि इस्रोनं ही माहिती दिली आहे. तर भविष्यातल्या चांद्र मोहिमा, अवकाशातल्या मानवी मोहिमांसाठीचा मार्ग त्यामुळे मोकळा झाल्याचं इस्रोनं म्हटलंय. येवला तालुक्यातल्या मुखेडमध्ये बाळासाहेब आहेर या शेतकऱ्याचा 4 एकर ऊस जळून खाक झाला. ऊसाच्या शेतातून महावितरणच्या विद्युत तारा गेल्यात आणि या तारांच्या घर्षणातून आग निर्माण झाल्याचा संशय शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे.
दादर रेल्वे स्थानकामध्ये मद्यधुंद व्यक्तीनं एका महिलेचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. मात्र या घटनेनंतर प्रवाशांनी महिलेचा विनयभंग करणाऱ्या मद्यधुंद व्यक्तीला पकडून चांगला चोप दिला. दादर रेल्वे पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याच्या विरोधात विनयभंगाचा आता गुन्हा दाखल केलाय, अशी माहिती पोलिसांनी दिली. सांगलीच्या मिरजेमध्ये गांजाची विक्री करणाऱ्या 3 अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे 67,000 किमतीचा 2 किलो 700 ग्रॅम गांजा सापडला. मिरज शहरातल्या रेल्वे डेपो झोपडपट्टीजवळ ही कारवाई झाली. रायगडमध्ये फार्मर आयडीला शेतकऱ्यांकडून अल्प प्रतिसाद मिळतोय. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 20,578 लाभार्थ्यांपैकी केवळ 3,942 शेतकऱ्यांनी फार्मर आयडी तयार केला आहे. विविध शासकीय योजनांसाठी फार्मर आयडी बंधनकारक केलं जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार्मर आयडी बनवण्याचं आवाहन कृषी विभागानं केलंय. अंधेरी पूर्वेकडच्या मरोळ इथल्या महापालिकेच्या जुन्या सुक्या मासळी बाजाराचा दुबई आणि सिडनीच्या वॉटरफ्रंट मार्केटच्या धर्तीवर पुनर्विकास करण्याची योजना आता आखण्यात आल्याची माहिती समोर येते आणि यासाठी 100 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. हा प्रस्ताव नियोजन टप्प्यामध्ये आल्याची माहिती पालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये किरकोळ भांडणामधून टोळक्यानं एकावर कोयत्यानं हल्ला केला. वीरभद्र मंदिर परिसरामध्ये कोयत्यानं वार करत तरुणाला गंभीर जखमी केलं.
वीरभद्र मंदिर परिसरामध्ये.
सूरजवर कोयत्यानं हल्ला करणारे हे आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. उपस्थित नागरिकांनी सूरजला जखमी अवस्थेत वैजापूरमधल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं.
जाण्यात आली. वीरभद्र मंदिर परिसरामध्ये.
त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. पुण्यातल्या शिवाजीनगर पोलिसांनी मकोकातल्या आरोपीला 2 वर्षांनी अटक केली आहे.
जाण्यात.
आरोपीकडून 2 पिस्तुलांसह 4 जिवंत काडतुसं जप्त केलेत. अटक केलेल्या आरोपीवर शहरातले 4 पोलीस स्टेशनमध्ये गंभीर गुन्हे दाखल आहेत. सूर्यकांत उर्फ पंडित कांबळे असं अटक केलेल्या या आरोपीचं नाव आहे. पुण्यामध्ये हनी सिंगच्या कॉन्सर्टपूर्वीच गोंधळ झाला. प्रेक्षकांची गर्दी वाढली आणि कॉन्सर्टस्थळी एकच गोंधळ उडाला. गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी पोलीसच मैदानामध्ये उतरावे लागले. बदलापूरमधले माजी नगरसेवक शैलेश वडनेरे यांना अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देत 50 लाख रुपयांची खंडणी मागण्यात आली आणि या प्रकरणामध्ये शैलेश वडनेरे यांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी तपास करत धमकी देणाऱ्या चौघांना अटक केली आहे. सोन्याच्या तस्करी प्रकरणामध्ये अटकेत असलेली कन्नड अभिनेत्री रान्या राव हिला जामीन देण्यास कोर्टानं नकार दिला. रान्या राव हिच्यावर असलेले आरोप हे गंभीर स्वरूपाचे असल्याचे सांगत कोर्टानं तिची जामिनाची याचिका फेटाळली. त्यामुळे तिला आता तुरुंगातच राहावं लागणार आहे. पुण्यामधल्या आळंदी महातोबाची या गावामध्ये अफूची शेती आढळून आली. पोलिसांनी कारवाई केली आणि अफूची 60 झाडं नष्ट केली. या प्रकरणामध्ये लोणी काळभोर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.